नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर अखेर जुलै महिना समाप्त झाला असूनसुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचा जो काही 13वा हप्ता आहे तो अजून जमा झालेला नाही. त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणी चिंतित होत्या, कारण ऑगस्ट महिना सुरू झाला असूनसुद्धा जो काही 13वा हप्ता आहे तो त्यांना मिळालेला नाही. त्यामुळे जो काही जुलै महिन्याचा 13वा हप्ता आहे तो कधी जमा होणार याच्याकडे लाडक्या बहिणींचं आता लक्ष लागले आहे. तर लाडक्या बहिणींसाठी आता खुशखबर आपण घेऊन आलेलं आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर लाडक्या बहिणींना आता 13वा हप्ता आहे तो कधी जमा होणार याची अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटद्वारे ट्विट केलं गेलं आहे, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू आहे, त्या लाडक्या बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थी महिलांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे तो आता वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, रक्षाबंधनाच्या आधी म्हणजेच 8 ऑगस्टपासून जो काही जुलै महिन्याचा 13वा हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे अखेरकार शासनाकडून लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळालीच. तर लाडक्या बहिणींनो, ज्यांना कोणाला जून महिन्याचा हप्ता जमा झाला होता त्यांनाच जुलै महिन्याचा हा 13वा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या पात्र लाभार्थ्या लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा.